बुलढाणा जिल्ह्यातील अजिंठा पर्वतरांगांमध्ये वसलेल्या Dnyanganga अभयारण्यात पर्यटनाचा टक्का वाढत चालला आहे. तब्बल 205 चौरस किलोमीटरच्या विस्तीर्ण जंगलात पर्यटकांना बिबट, अस्वल, नीलगाईंसह विविध वन्य प्राण्यांचे दर्शन घडत आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यात आणखी एका पर्यटन स्थळाकडे पर्यटकांची पाऊले वळू लागली आहेत. या ठिकाणी जंगल सफारीसह जल पर्यटनाचा आनंदही पर्यटकांना घेता येत आहे. वन विभागामार्फत येथे जंगल सफारीसाठी अनेक जिप्सी वाहन उपलब्ध करून देण्यात आली आहेत, तर जल पर्यटनासाठी आधुनिक बोटी देखील उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यात आणखी एका पर्यटन स्थळाची वाढ झाली आहे.
पाहण्यासारखं आहे इथं?
इथं आधीच सर आपले बोथा गेटवरनं एंट्री होते आणि तिथं बोथा रेस्ट हाऊस आहे NICमध्ये. तिथं राहण्याची व्यवस्था आहे, म्हणजे ऑनलाईन बुकिंग पण आहे त्याची. WW magical Melghat जी आपली वेबसाईट आहे त्याच्यावर ते ऑनलाईन बुकिंग होते. म्हणजे कितीही लांबचे जरी पर्यटक आले तरी बुकिंगनुसार आपण तिथं रेस्ट हाऊसला आपण राहण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि तिथं विशेष म्हणजे जेवणाची पण व्यवस्था आहे. बचत गटाला तिथं बचत गटामार्फत तिथं ऑर्डर दिली का जेवण पण मिळतं. आणि असं टायमिंगमध्ये आपण सफारीसुद्धा जसं 6 ते सकाळी मॉर्निंगमध्ये 6 ते 9पर्यंत सफारी होते आपली आणि इव्हनिंगमध्ये 3 ते 6 असे दोन टायमिंग आपले सफारीचे आहेत. सफारीमध्ये आपल्याला वेगवेगळ्या म्हणजे वन्य प्राण्यांचं दर्शन पण होते. तसंच आपल्याकडं बिबट आहेत, अस्वल, नीलगाय, चितळ, सांबर, भेकर, साळिंदर पण आहे आपल्याकडं. विविध प्रजातीचे पक्षी आहेत. आता मायग्रेटिंग बस आता हिवाळ्यामध्ये आता एंट्री करतायत पलडक डॅमवरती. बरेचसे असे बर्ड्स पण आपल्याला पाहायला आपल्याला पलडक डॅमवरती भेटतात. विशेष म्हणजे सफारीमध्ये आपल्याला इंडियन रॉक पायथनसुद्धा पाहायला भेटतात. रसल वायपर हे जे विषारी म्हणजे साप जे आहेत आपल्याकडं, मण्यार, कोबरा, घोणस हे सुद्धा आपल्याला दर्शन होतं. तसंच माटरगाव डॅम साईडला आपल्याला माटरगाव जे Dnyanganga नदी आहे तिथेसुद्धा म्हणजे आपल्याला सफारीमध्ये पाहायला भेटते. आणि विशेष म्हणजे आता माटरगाववरती जर आणखी बोटिंगची व्यवस्था झाली तर आणखी आपल्याकडे टुरिझम वाढणार भविष्यामध्ये, असा एक अंदाज आहे.
बोटिंगचे काय चार्जेस आहे? सफारीच्या जिप्सीचे काय चार्जेस आहेत?
जिप्सीचे आता पर्यटक 6 जणांसाठी म्हणजे 2450 असं चार्जेस आहे शासनाचं. ऑनलाईन बुकिंग पण आहे त्याच्यामध्ये. आणि विशेष म्हणजे इथं बोटिंगची व्यवस्था केली आहे पलडकवरती. आता आपण पाहतोच आहोत इथं पलडकवरचा जो व्ह्यू आहे आणि जो साईड आहे ते खूपच छान आहे. मॉर्निंग आणि इव्हनिंगमध्ये इथलं लोकेशन जे राहते ते खूपच परफेक्ट राहते सफारीसाठी सुद्धा. आणि इथलं जे वातावरण आहे खूप प्रसन्न वातावरण असं आहे.
बोटिंगचे काय चार्जेस घेतो आपण?
बोटिंगचे आपण 1000 रुपये चार्जेस घेतो.
प्रति व्यक्ती?
नाही, प्रति व्यक्ती नाही. तसं पर हेड आपण 100 रुपये घेतो, पण शेअरिंगमध्ये जर असलं तरच आपण घेऊ शकतो, नाहीतर मग आपल्याला पर्सनली 5 जणांसाठी 1000 रुपयेच पे करावे लागतील.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव, नांदुरा आणि मोताळा या तीनही तालुक्याच्या सीमेलगत असलेलं हे ठिकाण अतिशय नितांत सुंदर असलेलं असं ठिकाण आहे. परंतु अजूनही आजूबाजूच्या लोकांना या पर्यटन स्थळाविषयी फारशी माहिती नसल्यामुळे बरेचसे लोक अजूनही या पर्यटन स्थळी भेट देण्यापासून वंचित आहेत. जर थोडीशी जाहिरात झाली आणि काही सुविधा इथं उपलब्ध झाल्या तर बुलढाणा जिल्ह्यातील एक नंबरचं असं पर्यटन स्थळ होऊ शकते, यात शंकाच नाही.
It's an unique place with natural scenery, different types of species of animals and beautiful trees, flora and fauna.
आम्ही बुलढाणा जिल्ह्याचेच मूळ रहिवासी आहे, तरी आम्ही एवढ्या दिवस हे एवढं चांगलं पर्यटन स्थळ अजून पाहिलं नाही. आज योगायोग मित्रमंडळी आले, मित्रमंडळीच्या हा एक निसर्गरम्य पर्यटन स्थळ आम्हाला पाहायचा योग मिळाला. तरी शासनाला अशी एक विनंती करू इच्छितो की इथं येण्या जाण्यासाठी लोक या पर्यटन स्थळाबद्दल जागरूक नाहीत आणि शासनाने सुद्धा याकडे लक्ष द्यायला पाहिजे, थोड्याशा सुविधा पुरवायला पाहिजे इथं.
या पर्यटन स्थळाची थोडी जाहिरात होणे गरजेचे आहे. थोडीशा सुविधांचा जो अभाव आहे तो सुद्धा पूर्णत्वास गेला तर बुलढाणा जिल्ह्यातील इतर स्थळावर येणारे जे पर्यटक आहे त्यांनी निश्चित या ठिकाणी भेट द्यायला काही हरकत नाही आणि ही संख्या दिवसेंदिवस वाढेल अशी आशा व्यक्त करतो.
आजकाल हे जाहिरातीचं युग आहे. जाहिरात नसल्याशिवाय लोकांपर्यंत ती व्यापक प्रमाणात पोहोचू शकत नाही. शासनाने याची जाहिरात मल्टीमीडियावर केली पाहिजे, जिथे बऱ्याचशा लोकांपर्यंत ती पोहोचेल. सुविधांच्या बाबतीत फारसं काही बोलणार नाही, कारण पर्यटनस्थळी सुविधा असायलाच पाहिजे असं काही नाही. बाजूलाच ही स्नॅक्च्युरी असल्यामुळं इथे जास्त सुविधा पुरवू शकणार नाही शासन, ते पण मान्य करतो आपण. पण बघायला हे अतिशय सुंदर आहे आणि एक मानसिक समाधान या ठिकाणी मिळतं.